आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांचा ऐतिहासिक भामरागड दौरा, आरोग्य सेवेत सुधारणा घडवण्याचे संकेत. भामरागड तालुक्याच्या स्थापनेनंतर प्रथमच maharashtra राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी भामरागडचा दौरा केला. या दौऱ्याद्वारे त्यांनी तालुक्यातील आरोग्य व्यवस्थेचा प्रत्यक्ष आढावा घेत स्थानिक समस्यांवर ठोस निर्णय घेतले. त्यांच्या या भेटीमुळे दुर्गम भागातील आरोग्य सेवेला नवी दिशा मिळणार असल्याची भावना व्यक्त होत आहे. maharashtra राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांचा 13 फेब्रुवारी 2026 रोजी भामरागड तालुक्याचा नियोजित दौरा होता. त्यांनी आपल्या दौऱ्याची सुरुवात हेमलकसा येथील लोकबिरादरी प्रकल्पात सदिच्छा भेट देऊन केली. येथे त्यांनी सुप्रसिद्ध समाजसेवक पद्मश्री डॉक्टर प्रकाश आमटे आणि डॉक्टर मंदाकिनी आमटे यांची भेट घेऊन त्यांच्यासोबत दिलखुलास चर्चा केली. चर्चेदरम्यान बाबा आमटे यांच्या कार्याच्या अनेक आठवणींना उजाळा देण्यात आला. तसेच सिकल सेल या आजारावर काम करत असताना आणखी काही नवीन उपक्रम राबवता येतील का, यावर सखोल चर्चा झाली. यानंतर डॉक्टर प्रकाश आमटे यांनी आरोग्यमंत्री आबिटकर यांना संपूर्ण ॲनिमल पार्क, शाळा परिसर आणि नीट अभ्यासक्रमासाठी सुरू असलेल्या केंद्राची पाहणी करून दिली. त्यानंतर त्यांनी लोकबिरादरी दवाखान्याला भेट देऊन रुग्णांशी संवाद साधला, आरोग्य कर्मचाऱ्यांची विचारपूस केली आणि संपूर्ण रुग्णालयाची पाहणी करून समाधान व्यक्त केले. यानंतर मंत्री आबिटकर भामरागड येथे दाखल झाले आणि येथे नव्याने स्थापन करण्यात आलेल्या शिवसेना शिंदे गट व पक्ष कार्यालयाचे उद्घाटन केले. या प्रसंगी बाळासाहेब ठाकरे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान जय जयकाराच्या घोषणांनी वातावरण दुमदुमून गेले. यानंतर आरोग्यमंत्री आबिटकर यांनी भामरागड ग्रामीण रुग्णालयास भेट देऊन येथील सर्व समस्या जाणून घेतल्या. त्यांनी प्रत्यक्ष पाहणी दरम्यान आरोग्य सेवेत असलेल्या त्रुटींविषयी नाराजी व्यक्त केली. त्यांनी उपजिल्हा रुग्णालयाच्या कामाला गती देण्याचे आदेश दिले. वैद्यकीय अधिकारी व वैद्यकीय अधीक्षकांची तातडीने नियुक्ती करण्याचे निर्देश दिले. सोनोग्राफीसाठी आठवड्यातून 3 दिवस क्ष किरण तज्ज्ञ पाठवण्याचे आदेश दिले. रक्तपेढी सुरू करण्यासाठी त्वरित नियोजन करण्याचे निर्देश दिले. रुग्णांना सुविधा मिळाव्यात म्हणून नवीन अँब्युलन्स उपलब्ध करून देण्याची घोषणा केली. तसेच 102 अँब्युलन्स रुग्णांसाठी देण्याचे निर्देश दिले. प्राथमिक आरोग्य केंद्र कोठी येथील पदभरतीबाबत तातडीने नियोजन करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. रुग्णालयातील व्यवस्थापनातील दुर्लक्षाबाबत त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आणि यात सुधारणा करण्यात अपयश आल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल असा इशाराही दिला. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की ग्रामीण भागातील आरोग्य सेवा ही सरकारची सर्वोच्च जबाबदारी असून तिच्या अंमलबजावणीत कोणतीही शिथिलता सहन केली जाणार नाही.
या दौऱ्यात विशेष कार्याधिकारी मंगेश चिवटे, आरोग्य उपसंचालक डॉक्टर शशिकांत शंभरकर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बगराज धुर्वे, सहाय्यक जिल्हाधिकारी अमर राऊत, तहसीलदार किशोर बागडे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मनीष दकाते तसेच आरोग्य विभागातील अधिकारी, कर्मचारी आणि शिवसेना शिंदे गटाचे मोठ्या संख्येने कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. भामरागड वासियांनी आरोग्यमंत्री आबिटकर यांच्या या ऐतिहासिक भेटीचे स्वागत करत ही भेट फक्त पाहणी नसून आरोग्य क्षेत्रात नवसंजीवनी देणारी ठरेल असा विश्वास व्यक्त केला.